नुकत्याच चालू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने दुर्गामाता दौडचे आयोजन केले जात आहे. तरी या दुर्गामाता दौडमध्ये जास्तीत जास्त बंधू आणि भगिनींनी सहभागी व्हावे असे आवाहन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सातारा विभाग प्रमुख अभिजित बारटक्के यांनी केले आहे. त्याचबरोबर या नवरात्र उत्सवामध्ये काही लोकांकडून गरबा व दांडिया महोत्सवाचे आयोजन केले जाते. देशातील काही प्रांतांमध्ये नवरात्र उत्सवामधील दांडिया हा एक उपासनेचा भाग मानला जातो. मात्र आपल्या या ठिकाणी काही आयोजकांकडून या दांडिया उत्सवाला व्यावसायिक स्वरूप दिले जात आहे. त्यामुळे महिला भगिनींच्या छेडछाडीचे प्रकार तसेच इतर गैरकृत्यांना प्रोत्साहन मिळत असल्याचा आरोप करत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अशा दांडिया महोत्सवावर बंदी घालावी अशी मागणी केली आहे.
मी अभिजित राजेंद्र बारटक्के, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सातारा विभाग. नवरात्र उत्सव चालू होत आहे. त्या नवरात्र उत्सवात दरवर्षी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात दुर्गामाता दौडचे आयोजन केले जाते. ही दुर्गामाता दौड म्हणजे मा जिजाऊंनी आपल्याला एक असा पुत्र व्हावा की जो देवदेश धर्माचे रक्षण करेल असा पुत्र द्या अशी शिवाई देवीकडं मागणं केलेलं होतं. हेच मागणं आजही ती गरज हिंदू समाजाला आहे. यासाठीच आम्ही ती मागणं घेऊन देवीकडं जातो. दरवर्षी या दौडला मोठ्या प्रमाणात मुले, माता भगिनी येत असतात. आम्ही देखील याच धर्तीवर सगळ्यांना आवाहन करत आहोत की या दुर्गामाता दौडमध्ये यावं. नवरात्र उत्सव म्हणजे प्रामुख्याने आदिशक्तीची उपासना आहे, स्त्री शक्तीचा जागर आहे आणि स्त्री शक्तीच्या आशीर्वादानंच छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. तेच मागणं आज मागायला आम्ही देवीकडे जातोय की आपल्या तरुणांना येणाऱ्या काळातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी बळ दे, शक्ती दे, चांगल्या मार्गाला तरुण लागू देत, व्यसनापासून दूर जाऊ देत. देव देश धर्मासाठी या तरुणांची एक चांगली फौज तयार करायसाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे या दौडचे आयोजन केले जाते. तरी आम्ही सर्व सातारा शहरातील युवकांना आवाहन करत आहोत की दुर्गामाता दौडमध्ये आपण सामील व्हावं. नवरात्र उत्सवामध्ये प्रामुख्याने येत्या काही वर्षापासून, गेल्या काही वर्षापासून दांडियाचा एक आपल्या इकडे कार्यक्रम घेणे चालू झालेले आहे. तर या अनुषंगाने काही प्रांतांमध्ये भारतातल्या दांडिया उत्सव हा त्या धर्माचे एक उपासनेचा मार्ग आहे, परंतु त्याला थोडंसं आपल्या इकडे आता व्यावसायिक स्वरूप यायला लागलं आहे. तर ह्या व्यावसायिक दांडियाला आम्ही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे पूर्णपणे बंदी घालावी अशी मागणी केलेली आहे सरकारला, प्रशासनाला. या व्यावसायिक दांडियाच्या रूपाने अनेक महिलांच्या छेडछाडी किंवा विभत्स प्रकार त्यात केले जातात. त्यात डिस्को दांडिया असेल किंवा कपल दांडिया अशा काही स्पर्धाचं नाटक काढून त्याला अतिशय वेगळं स्वरूप दांडियाला दिलं जातं आहे. प्रामुख्यानं माता, भगिनी, मुली यांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही अशी मागणी करत आहोत की ज्या आयोजकांना दांडिया भरवायचा आहे त्यांनी फक्त महिलांसाठीच दांडिया भरवावा, त्यामध्ये पुरुषांना स्थान देऊ नये. कारण तिथे मुले येतात, कोण कुठलं येतंय, काय करतंय, यातून परत छेडछाडीचे, भांडणाचे, मारामारीचे प्रकार होत आहेत. हे सगळं थांबवायचं असेल तर यासाठी दांडियावर बंदी घालणं योग्य ठरेल. ज्यांना दांडिया घ्यायचेत त्यांनी फक्त महिलांसाठी घ्यावेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.